आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी त्वरित तुम्हाला अर्ज रेशन कार्डची जी काय आहे ती ekyc करायची. कशाची करायची? रेशन कार्डची तुम्हाला ekyc करायची आहे. या ठिकाणी बघून घ्या. आणि कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे याची तारीखसुद्धा दिली तुम्हाला. तारीख आहे 30 सप्टेंबर. तारीख किती आहे? 30 सप्टेंबरच्या अगोदर ही मशीन आहे, तिथं जाऊन तुम्हाला करायची. सविस्तर सांगणार आहे, काळजी करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढे आजचीच बातमी आहे, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून 3 गॅस मोफत सिलेंडर देण्यात येणार, त्यासाठी रेशन कार्डची ekyc करणं गरजेचं आहे. आणि पुढे तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही, तुमच्या खात्यामध्ये जे ते 3 गॅस आहे ते सिलेंडर येऊन जातील. त्यानंतर या ठिकाणी भारतातील सुमारे 80 कोटी लोकांना मोफत रेशन सुविधाचा लाभ मिळतो. किती? 80 कोटी लोकांना म्हणतो मोफत रेशन सुविधाचा लाभ मिळत आहे. तुम्ही भारत सरकारच्या मोफत रेशन सुविधाचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची, कारण तुम्हाला ekyc सुद्धा तुम्हाला सुद्धा करायची आणि गरजेचं आहे. त्याची शेवटची तारीख सुद्धा आहे 30 सप्टेंबर ही तुमची शेवटची तारीख आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ताईनो दादानो ही KYC करणं बंधनकारक आहे. ज्या रेशन कार्डवर ज्या महिलेचं नाव असेल, समजा एका रेशन कार्डवर साधारणतः जर विचार केला तर 4 महिलांचे नाव असेल तर चारही महिलाला त्या ठिकाणी संपूर्ण जेवढे सदस्य असतील तुमच्या रेशन कार्ड सर्व सदस्यांना घेऊन तुम्हाला रेशनचा जो डीलर आहे त्याच्याकडे जायचं आहे आणि रेशन कार्ड बघा, भारत सरकार रेशन कार्डसाठी ekyc करण्याची अंतिम तारीख 30 सप्टेंबर 2024 निश्चित केली आहे. तुम्हालाही तुमच्या रेशन कार्डचं ekyc करायचं ते लवकरात लवकर करून घ्या, कारण की तुमचं रेशन कार्डची KYC शेवटची तारीख 30 सप्टेंबर आहे. तुम्हाला जे काही तुमचे सदस्य असतील रेशन कार्डवर ज्यांचे नाव असतील त्या सर्वांना सर्वांची ekyc करणं बंधनकारक आहे. तिला तुम्हाला 3 गॅस मोफतसाठी 30 सप्टेंबर पूर्वी करायचं आहे. याच्या त्या ठिकाणी काही अटी आहेत. तर महत्त्वाची अट जर पाहिली तुम्हाला तर पहिली अट आहे तुमचं जे गॅस जोडणी आहे ती महिलांच्या नावची असावी. गॅस जोडणी ही त्या महिलेच्या नावची असावी, अत्यंत महत्त्वाची एक अट आहे. आणि ही गॅस जोडणी तुमची 1 जुलै 2024च्या अगोदरची असावी. 1 जुलै 2024च्या अगोदरचीच गॅस जोडणी असावी, तरच तुम्हाला 3 गॅस आहे ते तुमच्या खात्यामध्ये येणार. त्याचे पैसे 2490 रुपये. केंद्र सरकार 300 रुपये देतं आणि राज्य सरकार बघा, केंद्र सरकारचे 300 रुपये प्लस राज्य सरकारचे 530 रुपये असे हा टोटल तुमचे 830 रुपये तुमच्या खात्यामध्ये एका गॅसचे येतात आणि टोटल 3 गॅसचे मिळून तुमच्या खात्यामध्ये 2490 रुपये येणार आहेत. येत्या 8 दिवसामध्ये हे सुद्धा पैसे तुम्हाला सरकारकडून येणार आहेत. त्यामुळे ताईनो दादानो तुम्ही लवकरात लवकर ekyc करून घ्या. आणि ekyc करण्यासाठी महत्त्वाची अट, ekyc तुम्हाला करायची आहे, काळजी करू नका, सर्वजण करून घ्या. आता करायचं काय तर बघा, तुम्हाला सुद्धा सांगेल. रेशन कार्ड ekyc करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व, हा शब्द सर्व सदस्य, एक समजा आता हे रेशन कार्ड आहे, या रेशन कार्डवर समजा एक महिला आहे, दुसरा पुरुष आहे, तिसरी महिला आहे, चौथा पुरुष आहे, पाचवी महिला आहे किंवा पुरुष आहे, यांचे नाव आहे, तर हे सर्व जेवढे सदस्य आहेत हे सर्व सदस्यांनी जायचं आहे, तिथे ekyc करायची. POS नावाची मशीन असते, त्या ठिकाणी तुमचा अंगठा घेतात आणि अंगठा घेऊन काय करतात, तुमची KYC करून घेतली जाते. अत्यंत महत्त्व. उद्या आधार कार्डसोबत बघा, जाताना तुम्हाला तुमचं सोबत रेशन कार्ड न्यायचं आहे, रेशन कार्डसोबत तुमच्या एक प्रत न्यायची आणि आधार कार्ड न्यायची. बघा, रेशन कार्डसोबत तुमचं झेरॉक्स न्यायची, एक आधार कार्डची झेरॉक्ससोबत सुद्धा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला रेशन डीलरला सांगायचं आहे की रेशन कार्डची तुम्हाला ekyc करायची, ते लगेच तुमची ekyc करून दिली जातील. त्यानंतर त्यांच्याकडं एक POS नावाची मशीन असते. काय असते? POS नावाची मशीन असते. त्या मशीन संदर्भात तुमचा अंगठा घेतात आणि लगेच, आणि ही मशीन बघा अशा प्रकारे ती मशीनसुद्धा असते, ही सेम या मशीनमध्ये तुमचे ekyc करून देतात ते डीलर. आणि ही ekyc झाले तर समजायचं तुमच्या जे काय 3 गॅस सिलेंडर आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, त्याचे पैसे येत्या 8 दिवसामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत सर्वांनी करून घ्यायचे. ज्यांचे होणार आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ताईंनो दादा, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. महत्त्वाचं फक्त गॅस जोडणी महिलांच्या नावाची असली पाहिजे, ही एक महत्त्वाची अट आहे. आणि 1 जुलै 2024च्या अगोदरची ती गॅस जोडणी असावी. शक्यतो ज्या महिलांच्या नावाची अजूनही गॅस जोडणी झाली नसेल तर ताईनो दादांनो, तुम्ही नवऱ्याच्या, सासऱ्याच्या, धीराच्या, भायाच्या नावाची असेल तर ती लवकर महिलांच्या नावाची करून घ्या. ठीक आहे, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ग्रामीण भागातल्या सर्व महिला आहेत, हा व्हिडिओ आज जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांना याविषयी अजूनही माहिती नाही. ठीक आहे, थांबतो ताईनो दादांनो, welcome सर्व.